इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळ मुंबई यांच्या मार्फत नोंदणीकृत सदस्यांना गृहोपयोगी भांड्यांचा संच वाटप योजना सुरू झाली आहे. राज्यभर मजुरांना भांडी वाटप केली जात आहे. मात्र या योजनेचा फायदा मिळण्यासाठी राजकीय पक्षांनी जाहीरपणे ही भांडी वाटप कार्यक्रम घेतले आहेत. मात्र नागपूर येथील एका कार्यक्रमात ही भांडी मिळण्यासाठी मजुरांची गर्दी झाली. त्यामुळे झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये दोन महिला मजुरांचा मृत्यू झाला. अनेक मजूर जखमी झाले होते. त्या मृत महिला मजुरांच्या मृत्यूबाबत आयोजकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसेच शासनाच्या मार्फत मिळणारे सर्व लाभ देण्यात यावे अशी मागणी अकोला बिल्डिंग पेंटर बांधकाम मजूर असोसिएशनने अकोला जिल्हाधिकारी यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनात केली आहे. आयोजकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून न्याय न दिल्यास संघटना राज्यभर आंदोलन करणार असल्याचे निवेदन आज अकोला बिल्डिंग पेंटर बांधकाम मजूर असोसिएशनचे अध्यक्ष शैलेश सूर्यवंशी, सचिव पंचशील गजघाटे, महिला जिल्हाध्यक्ष अनुराधाताई ढिसाळे, देवकाबाई शिरसाट, मीरा तायडे, शारदा वानखडे आदींची उपस्थिती होती.
तर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वतीने जे जीवनावश्यक भांड्यांचा संच देण्याची योजना सुरू करण्यात आलेली आहे, ते प्रशासनाच्या वतीने वाटण्यात यायला पाहिजे, परंतु अनेक पक्षांचे लोक स्वतःचा प्रचार करण्याच्या दृष्टीने या किट वाटतात, फोटो काढतात आणि मीडियाला देतात. त्यामुळे लोकांची गर्दी होऊन त्या चेंगराचेंगरीत नागपूरला ज्या दोन महिला मरण पावल्यात, ही अत्यंत खेदाची आणि अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. त्यांना बिल्डिंग पेंटर्स बांधकाम मजूर असोसिएशनच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. त्या लोकांना न्याय मिळावा, शासकीय योजना मिळाव्यात. मंडळाकडून पाच लाख रुपये त्यांना दोन चोवीस हजार रुपये प्रतिवर्ष पाच वर्ष या सर्व योजना देण्यात याव्यात आणि जे दोषी आहेत त्यांच्या वतीने वीस लाख रुपये त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून ती मृत लोकांच्या वारसांना देण्यात यावं आणि जखमी लोकांचा उपचार करण्यात यावा, ही नम्र विनंती.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.